तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर वॉरन बफेंच्या ॲन्युअल लेटरबद्दल तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. नुकतंच वॉरन बफे यांनी त्यांचं ॲन्युअल लेटर जे आहे ते पब्लिश केलेलं आहे. जवळपास सत्तर वर्षे गुंतवणुकीचा अनुभव असणारा गुंतवणूकदार ॲन्युअल लेटर पब्लिक करतो तेव्हा तुमच्या आमच्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांसाठी तो अनुभवाचा एक अतुलनीय असा खजिना असतो. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण गुंतवणूक जगतातील या महान व्यक्तीच्या ॲन्युअल लेटरबद्दल बोलणार आहोत. या पत्रामध्ये त्यांनी गुंतवणुकीचे असे काही महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत जे प्रत्येक गुंतवणूकदाराने समजून घेतले पाहिजेत. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. मात्र त्याआधी तुम्हाला जर share market आणि जगभरातील आर्थिक घडामोडी सोप्या भाषेमध्ये समजून घ्यायला आवडत असेल तर Paisapaniला लगेच सबस्क्राईब करा. वॉरन बफे, ज्यांना ओरॅकल ऑफ ओमाहा असं म्हणून ओळखलं जातं, त्यांनी नुकतंच त्यांचं वार्षिक पत्र जे आहे किंवा ॲन्युअल लेटर जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी त्यांच्या गुंतवणुकीच्या अनुभवांबद्दल, चुकांबद्दल आणि भविष्यातील योजनांबद्दल मन मोकळेपणाने चर्चा केलेली आहे. या पत्राचा लेखाजोखा आपण दहा मुद्द्यांमध्ये थोडक्यात पाहूयात. बफे यांच्या पत्रातील पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे चुका मान्य करण्याची हिंमत. बफे असं म्हणतात की दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळामध्ये मी माझ्या पत्रांमध्ये मिस्टेक किंवा एरर हे शब्द सोळा वेळा वापरलेले आहेत. इतर अनेक मोठ्या कंपन्यांनी या काळामध्ये हे शब्द अजिबात वापरलेले नाहीत. अमेझॉनने दोन हजार एकवीसच्या पत्रामध्ये काही स्पष्ट निरीक्षणे नोंदवली, मात्र इतरत्र नेहमीच आनंदी बातम्या आणि आनंदी चित्र दाखवलं जातं. मित्रांनो, बफे यांच्यासारख्या दिग्गज गुंतवणूकदार जो काय आहे तो सुद्धा चुका करतो हे लक्षात घ्या आणि त्यामुळे तुम्ही देखील चुकांना घाबरू नका, त्यातून शिका आणि पुढे जा. बफे म्हणतात की चुका मान्य करणं हे प्रामाणिकपणाचं लक्षण आहे आणि हेच तुमचं खरं यश आहे. भविष्यामध्ये आपली जागा कोण घेणार यावर बफे यांनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी चौऱ्याण्णव वर्षाचा आहे, त्यामुळे ग्रेग एबल लवकरच सीईओ म्हणून माझी जागा घेतील आणि ॲन्युअल लेटर्स ते तुम्हाला आता लिहितील. कंपनीच्या मालकांना रिपोर्ट देणं हे बर्कशायरच्या सीईओचे वार्षिक कर्तव्य आहे हे ग्रेग यांना माहिती आहे आणि त्यांना हे देखील माहिती आहे की तुम्ही तुमच्या शेअर होल्डर्सला फसवायला जर सुरुवात केली तर लवकरच तुम्ही तुमच्याच थापांवर विश्वास ठेवाल आणि स्वतःलाही फसवू लागाल. त्यामुळे बर्कशायर हॅथवेच्या भविष्यासाठी ग्रेग एबल योग्य व्यक्ती आहेत हे बफे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तिसऱ्या मुद्द्यामध्ये बफे असं म्हणतात की आमच्या सीईओ निवडीमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मी कधीही उमेदवारानं कुठल्या शाळेत शिक्षण घेतलंय किंवा कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे हे अजिबात पाहत नाही. बफे यांच्या मते शाळेपेक्षा, युनिव्हर्सिटीपेक्षा सचोटी आणि प्रामाणिकपणा जास्त महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे कितीही मोठी पदवी असली तरी तुमच्यामध्ये जर सचोटी नसेल तर तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. चौथा मुद्दा जो आहे बफे यांनी मांडलेला तो म्हणजे आयुष्यभर तुम्ही शिकत राहिलं पाहिजे. मी तीन चांगल्या विद्यापीठांमध्ये शिक्षण घेतलं, त्यासाठी मी भाग्यवान होतो आणि मी आयुष्यभर शिकण्यावर विश्वास ठेवतो. पण मी हे देखील पाहिलं आहे की व्यवसाय करण्याचं टॅलेंट हे निसर्गाने दिलेलं असतं, ते तुम्हाला शिक्षणामुळे येईलच असं नाही. बफे यांच्या मते शिक्षण महत्त्वाचं आहे, मात्र नैसर्गिक टॅलेंट जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमच्यातलं टॅलेंट ओळखा आणि आयुष्यभर शिकत राहा. पाचव्या मुद्द्यामध्ये बफे असं म्हणतात की बर्कशायर हॅथवेने अमेरिकेतील कुठल्याही कंपनीपेक्षा जास्त कॉर्पोरेट टॅक्स भरलेला आहे. अगदी ट्रिलियन डॉलर्समध्ये मार्केट व्हॅल्युएशन असलेल्या अमेरिकन टेक कंपन्या आहेत, त्या सुद्धा एवढा टॅक्स भरत नाहीत. आकड्यांमध्ये जर सांगायचं झालं तर बर्कशायर हॅथवेने गेल्या वर्षी सव्वीस पॉईंट आठ अब्ज डॉलर टॅक्स भरलेला आहे. हे संपूर्ण अमेरिकेतील कॉर्पोरेटने भरलेल्या कराच्या सुमारे पाच टक्के एवढं आहे. बफे यांच्या मते कर भरणे हे देशासाठी योगदान आहे. बर्कशायरने भरलेला कर हा त्यांच्या यशस्वीतेचा पुरावा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बर्कशायर हॅथवेने एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस या सबंध काळामध्ये फक्त एकदा डिव्हिडंड दिलाय. बफे असं म्हणतात की तीन जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी आम्ही आमचे एकमेव पेमेंट डिस्ट्रीब्यूट केलं होतं. एक लाख एक हजार सातशे पंचावन्न डॉलर किंवा दहा सेंट प्रति शेअर हे त्यावेळेस मी डिस्ट्रीब्यूट केलं होतं. बर्कशायरच्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्सला हे मी का सुचवलं हे मला आता आठवत नाही. आता ते एखाद्या वाईट स्वप्नासारखं वाटतं. बफे यांच्या मते डिव्हिडंड देण्यापेक्षा कंपनीमध्ये गुंतवणूक करणं जास्त महत्वाचं आहे. बर्कशायरने फक्त एकदाच डिव्हिडंड दिला हे त्यांच्या दीर्घकालीन गुंतवणुकीच्या धोरणाचं एक उदाहरण म्हणता येईल. बफे असं म्हणतात की ज्या कंपन्या खरोखर उत्कृष्ट कामगिरी करत आहेत त्याच कंपन्यांमध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायला तुम्ही अजिबात घाबरलं नाही पाहिजे. त्यांचे शेअर्स तुम्हाला क्वचितच स्वस्तात मिळतील, पण जेव्हा मिळतात तेव्हा ती संधी तुम्ही अजिबात सोडली पाहिजे नाही. बर्कशायरने मागील वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये इक्विटीचे कॅशमध्ये कन्व्हर्जन केले. यावर माहिती देताना बफेट असं म्हणाले की बर्कशायरमध्ये सध्या रोख रक्कम जास्त आहे, कॅश जास्त आहे असं काही लोकांना वाटतं, परंतु तुमच्या पैशाचा मोठा भाग इक्विटीमध्ये आहे. गेल्या वर्षी आमची मार्केटमधली इक्विटी तीनशे चौपन्न अब्जांवरनं दोनशे बहात्तर अब्जांपर्यंत कमी झाली, तरी आमच्या नॉन कोटेड कंट्रोल इक्विटीचे मूल्य जे आहे ते थोडं वाढलेलं आहे आणि ते मार्केटमधील पोर्टफोलिओपेक्षा खूप जास्त आहे. बफे यांच्या मते इक्विटीमध्ये गुंतवणूक करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळेच बर्कशायरने इक्विटीमध्ये मोठी गुंतवणूक केलेली आहे. इन्शुरन्स बिझनेसची ताकद वॉरन बफेंनी आपल्या पत्रामध्ये सांगितलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की अलीकडील दशकांमध्ये या मनी अपफ्रंट आणि लॉस पेमेंट नंतर मॉडेलमध्ये बर्कशायरने मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे. यातून आम्हाला आश्चर्यकारक रिटर्न्स मिळालेले आहे. शेवटचा मुद्दा म्हणजे बफेंने जपानमधील गुंतवणूक जी आहे ती वाढवलेली आहे. अमेरिकेतील गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित केलेलं जरी असलं तरी जपानमधील गुंतवणूक वाढत आहे. गेल्या सहा वर्षांपासून आम्ही जपानमधील पाच कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे असं बफे यांनी सांगितलेलं आहे. या कंपन्या बर्कशायर सारख्याच पद्धतीने काम करतात. इतोचू, मारुबेनी, मित्सुबिशी, मित्सुई आणि सुमिटोमो या त्या कंपन्या आहेत असं देखील बफे यांनी नमूद केलेलं आहे. या कंपन्यांचे जपान आणि जगभरामध्ये अनेक व्यवसायांमध्ये हितसंबंध आहेत.
वॉरन बफे यांनी या लेटरमध्ये इतरही अनेक गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. यातून बफेंनी केलेली गुंतवणूक आणि जीवनाबद्दल अनेक महत्त्वाचे धडे देखील दिलेले आहेत. वॉरन बफे यांचा प्रामाणिकपणा, सचोटी आणि आयुष्यभर शिकण्याची वृत्ती नेहमीच गुंतवणूकदारांना प्रेरणा देत आलेली आहे. त्यांच्या अनुभवामधून आपणही गुंतवणूक आणि जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. वॉरन बफेंची तत्वे मानणारा प्रत्येक व्यक्ती या व्हिडिओला लाईक नक्की करेल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Paisapaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.